ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज अक्षय तृतीयेला महिलांनो चुकूनसुद्धा या रंगाची साडी किंवा कपडे किंवा ड्रेस जे आहे ते आपल्याला घालायचे नाही. हा रंग जो आहे तो अशुभ मानला जातो किंवा या रंगाचे नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतात. मग कोणते शुभ रंग घातल्यावर आपल्याला त्याचा काय फायदा होईल, काय लाभ होईल, अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण जे काही रंग परिधान करतो तर ते केवळ आपल्या सौंदर्यावर वगैरे दाखवत नाही, तर ते आपल्या मनस्थितीला, आपल्यातील ऊर्जेला सकारात्मकता ते देत असतात. यामुळे योग्य रंगाची निवड करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण बघा, एखाद्या सणादिवशी खूप छान असं तयार होतो, छान वेगवेगळ्या म्हणजे काहीतरी वेगळं आपण साडी घालत असतो, ड्रेस घालत असतो. का आपण करतो? कारण जेव्हा आपण एखाद्याकडे बघतो तर त्याचं टापटीपणा बघून आपल्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी निर्माण होते. म्हणजे बघा, सणाच्या दिवशी सगळेजण अगदी छान तयार झालेले असतात, त्यातच एखाद्यानं अगदी विचित्र कपडे घातले असतील तर आपण सुद्धा आपल्याला त्याच्याकडे बघून निगेटिव्हिटी वाटतं थोडंसं आपलं पण म्हणजे आहे ते कुठेतरी म्हणजे आपल्या मनाला पण ते चांगलं वाटत नाही. म्हणजे आपण जे काही कपडे वगैरे घालत असतो त्याचा सकारात्मक नकारात्मक परिणाम समोरच्यावर सुद्धा होत असतो आणि आपल्यावर सुद्धा होत असतो. म्हणून शुभ दिवशी शुभ रंग घालण्याला तितकंच महत्त्व आहे. मैत्रिणींनो, कळालं का तुम्हाला? गोष्ट बघायला अगदी सोपी आहे, साधी आहे, पण त्या गोष्टीचा परिणाम आपल्यावर होत असतो. अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. त्या दिवशी आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णूची पूजा करतो. यासोबतच पितरांसाठी सुद्धा आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो. आणि या दिवशी जर आपण माता लक्ष्मीला आपल्या घरावर तिचे नेहमी कृपाक्षेत्र असावे, नेहमी तिचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला या दिवशी काही नियमांचे सुद्धा पालन करायचे आहे. तर त्यामध्ये कपडे कुठल्या रंगाचे घातले पाहिजे हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा विषय. आपल्या मनात शांतीसाठी, आपल्या समृद्धीसाठी आपल्या योग्य रंग घालायचा आहे. बाकी तुमची मर्जी, तुमच्यावर आहे की त्या गोष्टी या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे की नाही. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी शुभ रंग कुठले ते मी आधी तुम्हाला सांगते. पांढरा रंग जो आहे तो पवित्रतेचं, शांततेचं प्रतीक आहे आणि त्यासोबतच आध्यात्मिकतेचं सुद्धा ते एक प्रतीक आहे. पांढरा रंग हा ध्यान, पूजन, मानसिकता, शांतता वापरला जातो. त्यामुळे अगदी पूर्ण पांढरा रंग घातला पाहिजे असे म्हणत नाही. त्यातल्या त्यात बघा, मोती कलर म्हणजे थोडाफार तो असेल आपल्या साडीमध्ये तर ते सुद्धा चालेल. आणि हे नियम महिलांसाठी, पुरुषांसाठी, शिवाय घरातील लहान मुलं वगैरे त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. त्यानंतर पिवळा रंग किंवा सोनेरी रंग म्हणजे आपण येलो किंवा गोल्डन कलर म्हणतो, तर ज्ञानाचं, समृद्धीचं आणि शुभत्वाचं प्रतीक मानलं जातं. बघा, पिवळा आणि सोनेरी रंग जो आहे तो गुरुग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या कृपा प्राप्तीसाठी तुम्हाला पिवळा किंवा सोनेरी रंग जर तुम्हाला घातला तर त्याचा खूप लाभ होईल. लाल गुलाबी रंग, रेड किंवा पिंक कलर शक्ती, प्रेम आणि नवीन सुरुवात करण्याचं प्रतीक मानलं जातं. आणि बघा, आपल्यामध्ये एक वेगळी शक्ती निर्माण होण्यासाठी, त्यानंतर बघा प्रेमाची भावना निर्माण होण्यासाठी या रंगाचा तुम्ही वापर करू शकता. हा रंगसुद्धा खूप शुभ आहे. त्यानंतर हिरवा रंग जो आहे तो आपल्या सर्वांगीण वाढीसाठी, त्यानंतर नवीन संकल्प करण्यासाठी, ताजेपणा, एक फ्रेश वाटण्यासाठी तुम्हाला हिरवा रंग जो आहे तो त्याचं प्रतीक मानलं जातं. काही तुम्हाला नवीन संधी साधायची असतील तर त्यासाठी तुम्ही हिरवा रंग जो आहे तो अक्षय तृतीये दिवशी घालू शकता. बघा, आता बघूयात की अक्षय तृतीयेला कुठले रंग टाळले पाहिजेत. बघा, सगळ्यांना जवळपास माहीत आहे की काळा रंग आणि शुभ दिवशी घालणं नाही, म्हणजे बघा शोक किंवा नकारात्मकतेचं तो एक प्रतीक मानला जातो. यासोबतच बघा राखाडी रंग किंवा अगदी गडद रंग, म्हणजे बघा तुम्ही म्हणू शकता की ग्रे किंवा डार्क शेडमध्ये तुम्ही अगदी डार्क निळा, त्यानंतर खूप डार्क हिरवा, म्हणजे बघा ते थोडं काळामध्ये. आता बघा हिरवा म्हणजे आपण अगदी नॉर्मल जो हिरवा असतो आपण देवीला अर्पण करतो साडी वगैरे तसा हिरवा नाही, पण त्यामध्ये तुम्ही अगदी जर डार्क हिरवा वगैरे घातला तर लांबून काळाच वाटतो. म्हणून जे आहे त्या दिवशी तुम्हाला आवर्जून टाळायचे आहे. त्यानंतर ग्रे कलर आणि काळा कलर हे उदासीनतेचे, नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि त्याचा जो नकारात्मक परिणाम आहे तो आपल्यावरती होत असतो. म्हणून तुम्हाला शक्यतो साडी निवडताना पांढरा म्हणजे मोती कलर निवडा. पिवळा कलर, लाल रंग, हिरवा रंग, गुलाबी रंग, जांभळा रंग हे तुम्हाला सॉफ्ट म्हणा, सिल्कमधले कॉटनचे चंदेरी बॉर्डर असलेली साडी हे आहेत त्या अतिशय शुभ असतात. आज काल ड्रेससुद्धा त्याचे मिळतात, पुरुषांचे सुद्धा कुर्ते वगैरे अशामध्ये मिळतात. असे घातल्याने सुद्धा आपल्यावर शुभ परिणाम होत असतात. या दिवशी एखादा तरी सोन्याचा किंवा चांदीचा दागिना घालणे हे अतिशय पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला दानधर्म हे करायचंच आहे. तुम्ही भले दुसरी काहीही करू नका, पण गरजूंना, गरिबांना आवर्जून दान करा. अन्न, त्यानंतर वस्त्र काही तुम्ही दान करू शकतात. पाणी दान करा, फळ दान करा, गोडधोड दान करा, काहीतरी थंड गोष्टी म्हणजे शीतपेय वगैरे तुम्ही दान करू शकतात. त्यानंतर दक्षिणा काहीतरी दान करायचं आहे. यानंतर या दिवशी विशेष करून गाईला काहीतरी तुम्हाला खायला घालायचे आहे. गरजूंना तुम्हाला जमेल ते वस्तू दान करायची आहे. नवीन वस्तू तुम्ही खरेदी करा. मी तुम्हाला सांगितलेले आहे की या दिवशी आपण जे काही खरेदी करतो ते आपल्यासोबत अक्षय काळ टिकतं, म्हणून या दिवशी सोनं खरेदी करणाऱ्या खूप महत्त्व आहे.
सोनं बघा, सोन्याचे भाव सध्या खूप जास्त म्हणजे खूपच जास्त आहेत, त्यामुळे सगळ्यांना सोनं खरेदी करणे शक्य नाही. यासाठी कुठल्या वस्तू खरेदी करता येतील याचा मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. झाडू आपण खरेदी करू शकता, कारण झाडू लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे. त्यानंतर धने आपण खरेदी करू शकतो. बघा, या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणे, त्यानंतर गृहप्रवेश, नवीन दुकानाचं उद्घाटन करणे, तर एखाद्या काहीतरी तुम्ही नवीन कामधंदा करता त्याची तुम्ही सुरुवात का करू शकता. काहीही या दिवशी शुभ गोष्टी आहेत त्या सर्व सुरू करू शकता. तर बघा, असा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी बघा कुठल्याही वाईट गोष्टी करणं, बोलणं टाळायचं आहे, ते पण मी तुम्हाला सांगितले आहे. नकारात्मक विचार, काहीतरी अपशब्द बोलणं, वादावाद करणे, त्यानंतर वाईट बोलणे, शिवीगाळ करणे या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. तुम्ही जर स्वतः करत असेल तर तुम्हाला स्वतःलाच त्याचा वाईट परिणाम जो आहे तो 100% भोगावे लागतो. दिवसच मुळात शुभ, खूप शुभ आहे. बघा, आपण प्रत्येक वेळेस पोथी पुराण आणि आध्यात्मिक गोष्टीमध्ये ऐकतो, तेथे सांगितलं जातं शुभ दिवशी जर तुम्ही काही चुकीच्या गोष्टी कराल तर परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावा लागतो. आपल्याला या दिवशी आळस टाळायचा आहे, आपलं शरीर आणि मन अगदी स्वच्छ तुम्हाला ठेवायचं आहे. पॉझिटिव्हिटी विचार करा. बघा, टेन्शन, दुःख या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच असतात, परंतु शुभ दिवशी या गोष्टी जर आपण टाळल्या तर आपल्याला जे काही टेन्शन आहे, आपल्याला जे काही दुःख आहे, आपल्याला जे काही संकट आहे त्यामधून आपल्याला मार्ग मिळत असतो, निघत असतो. म्हणून आपल्याला या सर्व गोष्टी या दिवशी टाळायच्या आहेत. शक्यतो आपल्याला अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी शोककार्य म्हणा किंवा दुःखद गोष्टी आहेत त्या ठिकाणी जाणे टाळायचं असतं, कारण हा दिवस आनंदाचा, नवीन सुरुवातीचा दिवस असतो. त्यामुळे काही जर आपण आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकटे चाललेले असतील त्याच्यातून मुक्त होण्यासाठी आपल्याला या दिवसापासून सुरुवात करायची असते. यानंतर या दिवशी कर्ज घेणे टाळा, उधारी घेणे टाळा. बघा, कर्ज घेणे किंवा देणे या दिवशी आवर्जून टाळलेच पाहिजे, कारण आपण या दिवशी जे काही शुभ काम करणार आहे ते आपल्याला अक्षय पुण्य मिळणारच असतं. मग जर आपण या दिवशी उधारी वगैरे किंवा कर्ज घेतले तर मग बघा आपल्यासोबत त्याचे खरंच वाईट परिणाम होतात. बघा, आपण कपडेच परिधान करतो त्याचे आपल्या खूप सकारात्मक नकारात्मक परिणाम होत असतात. तर मैत्रिणींनो, हे अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. खरंच माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.